नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर पण आपण सर्व नवोदयचे स्वाध्याय आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता किंवा ही पण आपण नवीन प्लेलिस्ट बनवतो आहे, ह्या तुम्ही प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यासोबत तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची इथे लिंक देणार आहोत. त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मॅथ असो किंवा इतर सर्व विषयाचे शॉर्टकट्स नोट्स अवेलेबल असतील. त्यासोबत त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, इथे आपण प्रकरण 6 पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा घटक आहे लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा या राशीचे मापन. लांबी, लांबी हे अंतर मोजण्याचे लांबी अंतर मोजण्यासाठी वापरतात. अंतर मोजण्याचे मीटर हे प्रमाणित एकक आहे. ठीक आहे, 100 सेंटीमीटर म्हणजे त्याचा अर्थ 1 मीटर, प्रत्येक तो कळणार नाही, म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. ठीक आहे, म्हणजे 2 मीटर म्हणजेच 200 सेंटीमीटर. ठीक आहे, 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर. तसेच 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर, म्हणजे 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर किंवा 2 किलोमीटर बरोबर 2000 मीटर. हे एकक रूपांतरचा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला, तुम्ही पाहू शकता. पहा, त्यासोबतच वस्तुमान मोजण्याचे ग्रॅम हे प्रमाणित एकक आहे. 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलोग्रॅम, 2000 ग्रॅम म्हणजे काय तर 2 किलोग्रॅम, 3000 ग्रॅम म्हणजे तर 3 किलोग्रॅम. ठीक आहे, धारकता मोजण्याचे लिटर हे प्रमाणित एकक आहे. 1000 मिलीलिटर म्हणजे 1 लिटर. पहा, काल मोजण्यासाठी तास, मिनिट, सेकंद, दिवस, महिना, वर्ष अशी एकके वापरतात. म्हणजे 1 तास बरोबर 60 मिनिटे, बरोबर 2 तास म्हणजे किती तर 120 मिनिटे. ठीक आहे, 3 तास बरोबर 180 मिनिटे. त्यानंतर 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, तर 2 मिनिट बरोबर किती सेकंद तर 120 सेकंद, किंवा 3 मिनिट बरोबर किती येतील तर 180 सेकंद. 1 तासात 3600 सेकंद असतात, म्हणजे 60 मिनिटात गुणिले 60 सेकंद. एक दिवसामध्ये 24 तास असतात आणि त्याचे मिनिट होतात 1440, म्हणजे 24 गुणिले 60, आणि एका दिवसात 86,400 सेकंद असतात. म्हणजे इथं पहा, 24 तास 60 मिनिट 60 सेकंद यांचा गुणाकार केलेला आहे. भारताचे चलन हे रुपये आहे. 1 रुपये म्हणजे 100 पैसे किंवा रुपये 1 म्हणजे 1 रुपये म्हणजे 100 पैसे, असं पण तुम्ही वाचू शकता. यानंतर आपण स्वाध्याय 6.1 अभ्यासणार आहोत. त्यासाठी चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे लिंक आहे तिथे आपल्याला खूप सारे नोट्स वगैरे मिळतील. धन्यवाद. Thank you so much.